नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 10 जुलै 2025 रोजी परभणी येथील गंगाखेड रोडवरील भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा कार्यालयावर भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणी वर्षावास कार्यक्रम मालिकेचे उद्घाटन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्त्याचे उद्घाटन करण्यात आषाढी पौर्णिमेचे निमित्त साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बौद्ध महासभेच्या वतीने वर्षावास कार्यक्रम मालिकेचे उद्घाटनही करण्यात आले आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीची पूजा करून उद्घाटन करण्यात आले. या मूर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोणत्याही कार्यासाठी कार्यक्रमासाठी असाव्यात म्हणून हा मूर्ती उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, पूज्य भंते पी धम्मानंद, PI Khedkar, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, सचिव बाबासाहेब राज्य सचिव बाबासाहेब धबाले, आनंदा भेरजे, सूर्यकांत साळवे, MM बरे, NM Bharne, VV Waghmare, Shivaji Wahule, DN Bahadure, Sambhaji Kamble, DK Tompe, Bharat Deore, Dnyanoba Gharat, Dasharath Gaikwad, BN Ingole आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी झाल्यानंतर खीर वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
या जिल्ह्यातील तमाम या संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, डॉक्टर, वकील मंडळी आणि समाज बांधव लोकवर्गणीतून संस्थेसाठी म्हणजे संस्थेच्या ऑफिसला एका कार्यालय आहे, त्या कार्यालयासाठी तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती, ह्या दोन मूर्त्या आमच्या सर्व कार्यकर्त्याकडून मेहनत घेऊन जिल्हा शाखा कार्यालयामध्ये दिलेल्या आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे आज आषाढ पौर्णिमा वर्षावास तथागत भगवान बुद्धाचा हा दिवस म्हणजे ऐतिहासिक आहे. त्या महामायाच्या गर्भधारणेचा दिवस विशेषतः गुरुपौर्णिमा म्हणली जाते. ती गुरुपौर्णिमा म्हणजे 5 भंतेजींना सारनाथ येथे त्यांना दीक्षा दिली. तेव्हापासून या गुरुपौर्णिमेचं महत्त्व आहे. कौंडिन्य, महानाम, अस्वजित, भद्दीय आणि हे 5. नंतर दुसरे येश यांना भंती दिली, भंतीजींना म्हणजे दीक्षा दिली. असे मिळून येशच्या परिवारातील 54 संघात सामील घेऊन पहिला संघ हा म्हणजे बुद्धम शरणम गच्छामी हा संघ शरणम गच्छामी 60 लोकांचा पहिला संघ या ठिकाणी निर्माण केला. त्या गोष्टीला आज 2569 वर्षे सुरुवात होत आहे. आजपासून सुरुवात झालं आणि हे संस्था ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेब आंबेडकर निर्माण केली एक संस्था. या संस्थेच्या अंतर्गत 24 प्रकारचे शिबिरे आणि 15 प्रकारचे संस्कार विधी, प्रशिक्षित बोधाचार्य, केंद्रीय शिक्षक, प्रबोधनकार यांच्या माध्यमातून दर विहारात जिथली जिथं ग्रंथ लावला जातो त्या ठिकाणी आमचे प्रबोधनकार जातात आणि विषयाची मांडणी 19 प्रकारचे विषय आहेत ते मांडले जातात. त्या अनुषंगाने माझ्या आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा उद्घाटनाची सुरुवात म्हणजे वर्षावासाचं उद्घाटन मालिकेचं आणि बुद्धमूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मूर्तीचं सुद्धा या ठिकाणी समाज बांधवाकडून लोकवर्गणीतून जिल्हा शाखेत दान देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने मी सर्वांनाच लाख लाख शुभेच्छा देतो. आजच्या वर्षावास निमित्तानं पूर्ण परभणी जिल्हा येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका बांधव भगिनींना त्यांचं अभिनंदन करतो. इथंच थांबतो. नमो बुद्धाय.
मूर्ती
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं सर्व केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, सर्व पदाधिकारी यांनी स्वतः अंगावरती घेऊन अर्थदान देऊन या ठिकाणी जवळजवळ 50,000 रुपयाच्या या मूर्त्या खरेदी केलेल्या आहेत आणि या मूर्त्याची गॅरंटी 50 वर्षाची त्या माणसाने दिलेली आहे. तेव्हा हे खूप महत्त्वाचं, उत्कृष्ट आणि छान काम भारतीय बौद्ध महासभेनं, बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.